नमस्कार विद्यार्थी मित्रांनो शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत आपला हा पेपर चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे उद्याच होणार आहे आणि त्यासाठी ही गणिताची प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे या प्रश्नपत्रिकेतील सर्व उदाहरणं सोडवून दिलेली आहेत उत्तरासहित आपल्याला ही क्वेश्चन पेपर अभ्यासायला मिळते म्हणून मुलांनो व्यवस्थितरित्या या प्रश्नपत्रिकेमधले सर्व प्रश्नांची उत्तरं किंवा गणितं आपल्या वहीमध्ये सोडून ठेवा त्याचा सराव करा व्यवस्थित म्हणजे उद्याच्या पेपरमध्ये आपल्याला पैकी गुण हे मिळणार आहेत एकूण चाळीस गुणांचा पेपर आपला उद्या असणार आहे त्यासाठी ते आपल्याला बेस्ट ऑफ लक आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाचा वेळ हा दिला जाणार आहे मित्रांनो यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील वार्षिक परीक्षेच्या किंवा संकलित मूल्यमापन दोन पॅटच्या प्रश्नपत्रिका तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या दोन प्लेलिस्ट आहेत ते अवश्य पहा त्यात आपल्याला सर्व विषयांच्या चालू वर्षाच्या प्रश्नपत्रिकासुद्धा मिळतील आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलआयकॉनवर क्लिक करून ठेवा म्हणजे यानंतर येणारे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोचतील इयत्ता पाचवी विषय गणित द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा प्रश्नपत्रिका दोन हजार पंचवीस उत्तर असेल प्रश्न पहिला रिकाम्या जागा भरा सहा गुणांसाठी आपल्याला सहा रिकाम्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत बघा त्या काळजीपूर्वक त्यांची उत्तरं पण त्या ठिकाणी दिलेली आहेत दोन ही सर्वात लहान मूळ संख्या आहे सहा रुपये पंचवीस बरोबर सहा पॉईंट पंचवीस सात दिवसबरोबर एक आठवडा ज्या संख्येचे विभाजक दोनपेक्षा जास्त असतात त्या संख्येला संयुक्त संख्या म्हणतात आणि दशांश स्थान हे पूर्णांक लेखनासाठी निर्माण करतात चौरसाच्या सर्व बाजूंची लांबी सारखी असते त्यानंतर ब भा योग्य जोडायला हवा पाच गुणांसाठी बघा त्या जोड्या त्यानंतर प्रश्न दुसरा हो सहा गुणांसाठी कोणतेही तीन प्रश्न सोडवायचे आहेत आपल्याला दोन विभाज्य असणाऱ्या तीन संख्या बघा त्या शंभर एकशे चोपन्न तीनशे सहा दिलेल्या जोडीमधील संख्या सहमूळ आहे का हो त्यानंतर किती रुपये आणि किती पैसे अठ्ठावन्न रुपये त्रेचाळीस पैसे पुढचं किती लिटर किती सेमी पाच मीटर बावीस सेमी पाच लिटर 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 नको वरती मीटर हवं आहे खाली बरोबर लिहिलं सोडवा चार गुणांसाठी उदाहरण सोडवायचं आहे दशाशॉफर नाकात रूपांतर करून बेरीज करा पुढचंही बेरीज करा बघा सर्व उदाहरणं आपल्या वहीमध्ये सोडून ठेवा हीच उदाहरणं आपल्याला परीक्षेला येणार आहेत छानपैकी सराव करा म्हणजे आपल्याला पैकीच्यापैकी गुन्हे मिळतील वजाबाकी करा प्रश्न तिसरा आठ गुणांसाठी कोणतेही चार उदाहरणं आपल्याला सोडवायचे बघा पहिलं उदाहरण वणिताची उंची एक पॉईंट अठ्ठेचाळीस मीटर होती एक वर्षानंतर तिची उंची एक पॉईंट त्रेपन्न मीटर झाली तर एका वर्षात त्याची उंची कितीने वाढली दोघांची वजाबाकी करायची आपल्याला पाच सेंटीमीटरने ती वाढली पुढचं मालेगावहून एक सायकल स्वार सकाळी साडे अकरा वाजता चांदवडला जाण्यासाठी निघाला तो चांदवडला दुपारी दोन वाजता पोचला तर मालेगाव ते चांदवड प्रवासाला त्याला किती वेळ लागला अडीच तास कारण बेरीज करा दोन तास तीस मिनटे अधिक चार तास, तास पंचावन्न मिनटे त्यानंतर वजा बाकी करा चौदा तास वजा अकरा तास तीस मिनटे त्यानंतर बेरीज करा ब भाग सोडवा कोणतेही दोन सहा गुणांसाठी लेखी उदाहरण दिले बघा त्यानंतर ते लेखी उदाहरण बघा त्यानंतर ते प्रश्न चौथा अतिशय सोपी आहे ते दोघी व्यवस्थित सराव करा विद्यार्थी मित्रांनो आज आपण येता पाचवीची गणित विषयाची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा थँक्यू फॉर वॉचिंग प्लीज सबस्क्राईब